Hello friends, how is the जोश? अभ्यास कसा सुरू आहे? चांगला सुरू आहे का नाही? होप तुम्ही चांगला अभ्यास करत असाल. Welcome to the Excellence Institute YouTube video series. मी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. तुम्ही आतापर्यंत दिलेल्या काही कमेंट्स असतील किंवा लाईक्स असतील त्याच्यावरून असं वाटतं की बऱ्याच लोकांना व्हिडिओ आवडतायत आपले. तर जे लोक काही राहिलेत ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही आणखी, त्यांनी सबस्क्राईब करा. याचसाठी सबस्क्राईब करा कारण काय की बऱ्याच वेळेला आपण कम्युनिटी पोस्टच्या द्वारे बऱ्याचशा गोष्टी सांगत असतो. जेव्हा मला अभ्यास करताना, स्वतःचा अभ्यास करताना काही गोष्टी ज्या जाणवतात की या गोष्टी केल्या पाहिजेत, तर त्या गोष्टी पण तुमच्याशी मी शेअर करत असतो. त्यामुळे ते एक तर आपलं चॅनल जे आहे M P S C made simple आणि यूट्यूबचं जे चॅनल आहे त्या दोन्हींनाही सबस्क्राईब करा, ते चॅनल जॉईन करा, त्यातून त्या माध्यमातून आपण बोलत असतो. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपला, तर संयुक्त गट ब मुख्य परीक्षेची तयारी, म्हणजे त्याच्याविषयी काय तयारी कशी करावी, काय करावी, बऱ्याचशा मुलांनी हे विचारलं, तर त्यासाठी आपला जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ बनवण्यामध्ये आपल्याला ज्यांनी मदत केलं सुरुवातीला मी त्यांचे आभार मानतो. त्यामध्ये गोपाल उपासे सर आहेत, प्रवीण पाटील सर आहेत आणि गणेश गोरे सर आहेत. यांनी आपल्याला बरेचसे इनपुट्स दिले, बरेचसे सोर्सेस वगैरे त्याच्याविषयी त्यांनी माहिती सांगितली, त्यामुळं सुरुवातीला त्यांचे आभार मानतो मी. आणि दुसरी गोष्ट काय की मला असं का जाणवतंय की बरेचसे कंबाईनची तयारी करणारे मुलं जे तर प्रचंड अभ्यास करत असतात. म्हणजे मी स्वतः बघतो रिडिंगमध्ये खूप अभ्यास करत असतात, पण बऱ्याच वेळेला काय होतं की त्यांना प्रिलिम्स पण क्लिअर होत नाही, बऱ्याच वेळेला मेन्स क्लिअर होत नाही. त्याच्या पाठीमागं मला जे काही गोष्टी जाणवतात की अभ्यास करण्याची पद्धत असेल किंवा मग <clears throat> एक प्रॉपर मार्गदर्शन ज्याला आपण म्हणतो ते न मिळणं असेल, किंवा दोन दोन तीन तीन वर्ष अभ्यास करूनही प्रिलिम्स क्लिअर होत नाहीत. काही आता मुलं मला येऊन भेटले तर त्यांच्या मला पर्सनल फीडबॅक वरून असा अंदाज येतो की ते एक थोडा चुकीच्या ट्रॅकवर चालतात, अभ्यास भरपूर करत असतात पण त्याची एक दिशा जी आहे तर ती त्यांना मिळत नाही. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की अभ्यास तर कराच, त्यात काही डाऊट नाहीये, पण प्रॉपर वेनं आपण करतोय का नाही करत आहे, किंवा आपला जो काही रस्ता आहे तो बरोबर आहे का, याकडेही थोडंसं काळजीपूर्वक लक्ष दिलं पाहिजे, राईट. तर आता आपण व्हिडिओ सुरू करूया, संयुक्त गट ब मुख्य परीक्षेची तयारी. तर यासाठी साधारणतः दोन पेपर असतात. आता जे लोक जुने आहेत त्यांना थोडं बोर होईल कदाचित, पण जे नवीन लोक आहेत आणि ग्रामीण भागात तयारी करतात त्यांना थोडं बेसिक सांगावं लागेल की पेपर तयारी कशी आहे काय, कारण बरेचसे जे फोन येतात त्याच्यावर असा अंदाज आहे की त्यांना या गोष्टी माहित नाहीयेत. तर मेन्सला साधारणतः दोन पेपर असतात तीनही पोस्टसाठी, म्हणजे असिस्टंट, एस टी I आणि पी एस I. दोन पेपर शंभर शंभर मार्काचे, एका तासाचे दोन पेपर असतात, एक पेपर वन आणि पेपर टू. पेपर वन जो आहे तो तीनही पोस्टसाठी कॉमन आहे, म्हणजे पेपर वन जो आहे तो असिस्टंट, एस टी I आणि पी एस I तिघांसाठी कॉमन आहे. पेपर टू मधला जो भाग आहे थोडासा तो पण कॉमन आहे, कुठला? बुद्धिमत्ता, महाराष्ट्राचा भूगोल आणि महाराष्ट्राचा इतिहास. हा जो पेपर टू मधला पार्ट आहे हा पण तीनही पोस्टसाठी कॉमन आहे. तर त्यात आपण साधारणतः पेपर वन जर बघितला तर पेपर वन मध्ये मराठी जो आहे तो पन्नास मार्कासाठी विषय आहे. त्याच्यानंतर इंग्रजी जो विषय आहे तर तो तीस मार्कांसाठी आहे आणि उरलेले जे काय आपले वीस मार्क आहे त्याच्यामध्ये चालू घडामोडी म्हणजे करंट अफेअर्स हे दहा मार्कांसाठी आहे, संगणक जे आहे तर ते पाच मार्कांसाठी आहे आणि आरटीआय आणि राईट टू सर्व्हिस हे दोन ऍक्ट मिळून पाच मार्कांसाठी आहे. असा हा पेपर वन तीनही पोस्टसाठी कॉमन आहे. त्याच्यानंतरचा जो पेपर आहे पेपर टू मध्ये पहिला जो आहे बुद्धिमत्ता तो पंधरा मार्कांसाठी, महाराष्ट्राचा भूगोल दहा मार्कांसाठी आणि महाराष्ट्राचा इतिहास दहा मार्कांसाठी. हा पार्ट तिन्ही पोस्टसाठी कॉमन आहे. त्याच्यानंतर जर आपण बघितलं थोडं स्पेसिफिकली म्हणजे असिस्टंटची जी मेन्स आहे त्याच्यामध्ये राहिलेला जो पार्ट आहे त्याच्यामध्ये पॉलिटी म्हणजे राज्यघटना ज्याला आपण म्हणतो तो पंचावन्न मार्कांसाठी आहे, इकॉनॉमिक्स जो आहे तो दहा मार्कासाठी आहे आणि एस टी आयची जी मेन्स आहे तर ती एस टी आयची मेन्सचा पॉलिटी दहा मार्काला आहे आणि इकॉनॉमिक्स पंचावन्न मार्काला आहे. म्हणजे इथं रिव्हर्स आहे, इथं एस टी I आणि असिस्टंटमध्ये पॉलिटी आणि इकॉनॉमिक्स थोडं रिव्हर्स आहे. त्यानंतर महत्वाचं जे आहे की पी एस I, maximum मुलं पी एस आयची तयारी करतात. जे काही फोन आले, जे काही लोकांनी विचारपूस केली ती पी एस I बद्दल केली. तर पी एस I मध्ये राहिलेला जो पार्ट आहे तो कायद्यांचा पार्ट आहे. तर कायद्यामध्ये पण दोन भाग आपल्याला साधारणतः करता येतील. तर पहिला जो आहे S C S T atrocities act nineteen eighty नाईनचा आहे, नंतर नागरी हक्क आहे, मानवी हक्क आहे, डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्ट आहे, त्यानंतर हुंडाबंदीचा एक कायदा आहे, महाराष्ट्र महात्मा गांधी तंटामुक्त जो कायदा आहे. हे साधारणतः कायदे जर बघितले आपण त्याला एक वीस पंचवीस मार्काला वेटेज आहे, हे नुसते एवढे कायदे. त्याच्यानंतर राहिलेले जे कायदे आहेत म्हणजे I P C, C R P C, Maharashtra police act आणि एव्हिडन्स ऍक्ट यांना मिळून तीस ते पस्तीस मार्क असतात. त्यामध्ये महाराष्ट्र पोलीस जो आहे कमीत कमी दहा मार्कांसाठी फक्त महाराष्ट्र पोलीस ऍक्ट जो आहे त्याच्यावर प्रश्न असतात. तर <clears throat> हा एक साधारणतः टेस्ट आहे. आपण पेपर वन जर बघितला जो सगळ्या परीक्षांसाठी कॉमन आहे तो अठ्ठावीस जुलैला आहे. आपल्याला आता सफिशियंट वेळ आहे, म्हणजे तीन चार महिने खूप झाले, आपण त्यामध्ये ही तयारी करू शकतो. असिस्टंटची जी मेन्स आहे ती पंचवीस ऑगस्टला आहे, एस टी आयची अकरा ऑगस्टला आहे आणि पी एस आयची चार ऑगस्टला आहे. आता याची सगळी तयारी करत असताना थोडंसं एक पी एस आयच्या फिजिकलच्या तयारीबद्दलही मला इथं बोलावंसं वाटतं की जे लोक फक्त पी एस आयची तयारी करतात, ज्या लोकांचं वजन ऑलरेडी वाढलेलं आहे त्यांनी आतापासून हळूहळू सुरुवात करा की वजन कमी करा. वजन कमी यासाठी करा, वजन जर कमी झालं तर आपली एफिशियन्सी जी असते किंवा आपली जी शारीरिक क्षमता असते ती आपोआप वाढते. दुसरी गोष्ट ही आहे, ज्या लोक थोडेसे वीक आहेत त्या लोकांनी मसल स्ट्रेंथनिंगची एक्सरसाइज करा, म्हणजे आपलं जे स्नायूचं मास आहे ते थोडं वाढवण्याचा प्रयत्न करा. त्यांना काय होईल की आपल्याला रनिंगला, पुलअपला, पुशअप किंवा जम्पला त्यासाठी मदत होते. मसलची स्ट्रेंथ वाढली की आपला ऑटोमॅटिकली पी एस आयचे फिजिकल जे आहे त्याची पण आपल्याला तयारी वाढते. मात्र दुसरी गोष्ट आहे की जास्त फिजिकल करू नका, दोन तीन तास पळून आले परत अभ्यास होणारच नाहीये, आराम करावाच लागतो. बेसिक रिझन आहे म्हणजे बॉडी जेव्हा वर्कआउट जास्त करते तेव्हा बॉडीच्या मसल्स डॅमेज म्हणा किंवा सेल्स किंवा आपण मसलचे फायबर डॅमेज म्हणा, तर रिपेअर करण्यासाठी बॉडीला रेस्ट आवश्यकता असते. त्यामुळे आतापासून खूप जास्त आवश्यकता नाहीये. फक्त एक की थोडंसं डेली अर्धा तास म्हणा किंवा मॅक्झिमम एक तास थोडंसं जॉगिंग करा सुरुवातीला, नंतर रनिंग करा.
आणि दुसरी महत्वाची गोष्ट आणखी, यामध्ये इंजुरी करून घेऊ नका. जोश जोशमध्ये प्रीचा स्कोअर चांगला आला, पळायला गेला, उडी मारली, पाय फ्रॅक्चर झाला किंवा कुठलं टेंडनचं लिगामेंट तुटलं किंवा बाकीच्या गोष्टी झाल्या, अशा गोष्टी करू नका. आणि याच्याबरोबर दुसरी पण एक गोष्ट आहे की निव्वळच फक्त अभ्यास करताय, वजन वाढवून घेताय, रिडिंगमध्ये दिवसभर बसून बसून राहताय, मग सडनली जेव्हा तुम्ही परत फिजिकल करायला जाणार, जेव्हा मेन्स होईल तेव्हा इंजुरी होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे आतापासून शरीराला थोडी सवय लावा. जॉगिंग असेल, रनिंग असेल किंवा काही जर शक्य नसेल तर योगा करा किंवा घरी थोडा स्ट्रेचिंग करा. बरेचसे ॲप्स अवेलेबल आहेत, ॲप्स डाउनलोड करा, त्याच्यामध्ये मसल स्ट्रेंथनिंगच्या एक्सरसाइजेस त्या करा. राईट, हे फिजिकलचं फिजिकल विषय पी एस आयचे. त्याच्यानंतर आता आपण बघूया की पेपर वन मधला मराठी आणि इंग्लिशची तयारी कशी करायची. तर मराठी आणि इंग्लिशसाठी सगळ्यात जास्त महत्वाचं आहे मराठी, कारण हा पन्नास मार्काला आहे. म्हणजे तुम्ही जर दोन पेपर बघितले, दोन पेपर शंभर शंभर मार्काला, तर हा मेन्स मधला वन फोर्थ पार्ट म्हणजे एक चतुर्थांश भाग जो आहे फक्त मराठीसाठी आहे. तर मराठीसाठी कमीत कमी रोज रोज दोन तास आपल्याला तयारी करायची आहे आणि इंग्रजीसाठी पण कमीत कमी दोन तास तयारी करायची. किंवा मग तुम्ही इथं रोज दोन तास आणि एक तास असंही करू शकता. म्हणजे की रोज मराठी दोन तास केला आणि एक तास इंग्रजी केला, किंवा याच्या उलट की आज मी दोन तास मराठी केला, उद्या फक्त एक तास इंग्रजी करणार आहे, मग परवा दिवशी परत दोन तास मराठी, असं अल्टरनेट डे पण करू शकता. राईट, तर हे आपल्याला डेली प्रॅक्टिस करावंच लागणार आहे, त्याला काही पर्याय नाही. याच्यासोबतच इंग्रजी आणि मराठीसाठी रोजचे आपल्याला प्रॅक्टिस करायचे क्वेश्चन सोडवण्याचे, म्हणजे प्रश्नसंच जे आहेत कुठले पण जे काय मार्केटमध्ये असतील, फॉर एक्झाम्पल लोकसेवा पब्लिकेशन आहे, ज्ञानदीप पब्लिकेशनचं आहे, तर ते जे काय आपल्याला मराठी आणि इंग्लिशचे प्रश्न आहेत ते डेलीचे डेली सोडवले पाहिजे. का? कारण जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा आपल्याला कळलं पाहिजे आपण बरोबर अभ्यास करतोय का चुकीचा करतोय. जर आपण बरोबर करत असू तर आपले प्रश्न बरोबर येणार, जर आपण चुकीचा करत असू तर आपण अभ्यास करूनही आपले प्रश्न चुकत असतील त्याच दिवशी आपण ती आपली मिस्टेक रेक्टिफाय केली पाहिजे. अरे हे माझं कुठेतरी चुकतंय, म्हणजे मी याचा अभ्यास केला तरी हा माझा प्रश्न चुकला, का चुकला हे आपल्याला डेलीच्या डेली बेसिसवर कळलं पाहिजे. जर तुम्ही आता प्रश्न सोडवण्याची प्रॅक्टिस केली नाही आणि दोन महिने भरपूर अभ्यास केला, चांगलं रिव्हिजन वगैरे केला आणि तेव्हा पेपर सोडवायला घेतले, पेपर सोडवायला घेतले की तुमच्या असं लक्षात येईल की अरे माझे खूप सारे प्रश्न चुकतायत, म्हणजे एवढ्या दिवस जी काही मेहनत केली ती चुकीच्या पद्धतीने केली, बरोबर आहे. त्यामुळं डेलीच्या डेली बेसिसवर क्वेश्चन सोडवलेच पाहिजे, it is must, right. त्याच्यानंतर आता बघूया आपण सोर्सेस काय काय साधारणतः वापरले पाहिजे. मराठीसाठी Mora Walambe is the best. Mora वाळंबेचा हा त्यातल्यात मोरा वाळंबेचं लेटेस्ट एडिशन जे आहे मार्केटमध्ये अवेलेबल आहे, लेटेस्ट एडिशन घ्या. याचं कारण आहे की मोरा वाळंबेनं जेव्हा जेव्हा गोष्टी अपडेट केल्या आणि नवीन पुस्तकात काही गोष्टी ऍड केल्या त्याच्यावर आयोगानं प्रश्न विचारले. म्हणजे याला आपण साधारणतः असं म्हणू शकतो की हा संदर्भ ग्रंथ आहे आयोगाचे क्वेश्चन सेट करण्यासाठी. त्यामुळे मोरा वाळंबेचं जे काही नवीन एडिशन आहे ते चांगलं करा. त्यातल्यात परत मोरा वाळंबेमध्ये नियम आणि अपवाद जे काही दिलेले आहेत ते आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने करावे लागतील. आणि याच्या उलट मी जाऊन सरळ म्हणेन की मोरा वाळंबेच्या बऱ्याचशा गोष्टी पाठ करून टाका, त्याच्यावर ऍज it is प्रश्न विचारतात, त्यामुळे ते पाठांतराचा भाग आहे तो आपण केलाच पाहिजे. नवीन चेंजेस जे काय होतात ते आपण टॅप केले पाहिजे मोरा वाळंबेमध्ये.
त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे इंग्लिश. इंग्लिशची तयारी करताना बघा, स्टँडर्ड सोर्स जो आहे तो आहे पाल अँड सुरीचं पुस्तक. ते पाल त्यातल्या पाल अँड सुरीमधून व्होकॅबलरी जी आहे, म्हणजे आपण ज्याला काय म्हणतो की आपले शब्द वगैरे, शब्दसंग्रह जो आहे तो व्होकॅबलरी त्यातून फक्त पाल अँड सुरीतूनच केली पाहिजे आणि त्यातूनच प्रश्न ॲज it is विचारतात. याच्या व्यतिरिक्त जे आहे बाळासाहेब शिंदे किंवा एम जे शेख यात कुठलंही एक पुस्तक तुम्ही रेफर करू शकता. याच्या उलट दुसरी गोष्ट सांगतो की जे काही लोक म्हणतात सर मी तर गावाकडून आलो, मला तर इंग्लिश काही येतच नाही, जिल्हा परिषदमध्ये शिकलो, मग आता काय करू, त्या लोकांनी बेसिक एक गोष्ट करा, जेवढं जमेल तेवढं आपलं करत राहा. की शब्दार्थ असेल ते पाठ करणे म्हणा, किंवा शब्दांचे वेगळे अर्थ समजून घेणे म्हणा, किंवा क्वेश्चन सोडवण्याचा प्रयत्न करा, जेवढे जमतील तेवढे करा. ज्यांना इंग्लिश येतच नाही त्यांनी खच्चीकरण करून घेऊ नका की माझं मी काय होणारच नाहीये. आपल्याकडे असेही काही उदाहरणं आहेत, म्हणजे माझे मित्र आहेत एक गणेश देवकते, तर त्यांना पी एस I ला मेन्सला इंग्लिशमध्ये निगेटिव्ह मार्क होते तरी पण त्यांना पी एस I होता आलं. याचा अर्थ काय की इंग्लिश आलंच पाहिजे असं काही गरजेचं नाही. मात्र एक गोष्ट काय की मग इकडे मराठीमध्ये तुम्हाला चांगले मार्क पडले पाहिजे, बाकी जीएसचा पार्ट हे कायदे वगैरे सगळे पाठ केले पाहिजे. असं काही नाहीये की इंग्लिश येत नाही म्हणून होत नाही, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, पण त्यासाठी प्रयत्न करत राहा, जेवढं शक्य होईल तेवढं करत राहा. त्याच्यानंतर जे आपलं आहे करंट, चालू घडामोडी. चालू घडामोडीविषयी मी एक काल पोस्ट पण टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता की मला वाटतं कंबाईनच्याच परीक्षेला तो एक प्रश्न विचारला होता, न्यूट्रिएंट डेन्स फूड्स म्हणजे काय, न्यूट्रिएंट डेन्स फूड्स म्हणजे काय. तर हा इंडियन एक्सप्रेसला आलेली बातमी होती, महाराष्ट्राविषयी बरीच मोठी बातमी आली होती आणि त्या बातमीच्या संदर्भात तो प्रश्न विचारला होता. आणि तो प्रश्न आपल्याला असं वाटतं की जनरल सायन्स मधून विचारला, पण तो जनरल सायन्स मधूनच विचारला, पण तो it was link to the current affairs, म्हणजे चालू घडामोडीच्या आधारावर तो प्रश्न विचारला होता. त्यामुळे तो रेग्युलर टेक्स्ट बुकमध्ये दिलेला नव्हता आणि तुम्ही जे काय करंट अफेअर्सचे सोर्सेस वापरता त्यामध्ये पण तो दिलेला नव्हता. त्यामुळे करंट अफेअर्स करताना तुम्हाला जे काय वाचायचे ते सगळे वाचा, म्हणजे कुठले पब्लिकेशन असतील काय, वार्षिक एखादं पुस्तक असेल ते वाचा, सहामाहिक कुठलं असेल ते पण वाचा, किंवा तुम्ही मंथली जे काय करताय ते पण करा. याच्या विरुद्ध, याच्या उलट म्हणजे किंवा याच्यापेक्षा आणखी मला जे वाटतं पर्सनली एक जी के टुडेचं ऍप आहे किंवा जी के टुडेचं डेलीचं करंट अफेअर्स, ज्यांना शक्य होत असेल त्यांनी टॅप करा. G K Today is the best source again to value addition करायला, म्हणजे जे काही रेग्युलर तुम्ही वापरता, कुठला पेपर वगैरे वाचता, लोकसत्ता वगैरे, याच्याविषयी मी परत पुढच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. कुठल्याही परीक्षेचा अभ्यास कसा करावा त्याच्याविषयी मी पुढे बोलतो, करंट अफेअर विषयी त्यात स्पेसिफिकली बोलेल मी. तरी पण एक सांगतो, जी के टुडे किंवा एक आपला जो पेपर आपण वाचता, लोकसत्ता किंवा माटा वापरता, त्याच्या स्वतःच्या नोट्स काढा. कम्प्लिटली मार्केटमधल्या मॅगझिनवर डिपेंड राहू नका. कमीत कमी तीन ते चार प्रश्न तुम्हाला असे सापडतील जे रेग्युलर मॅगझिनमध्ये कव्हर होत नाहीत, ते फक्त तुम्हाला न्यूजपेपरमध्ये किंवा जे काय बाकीचे सोर्स आहेत त्यातूनच आपल्याला फक्त कव्हर करता येतात आणि ते हक्काचे मार्क आहेत. डेलीच्या बेसिस करून नोट्स जर काढल्या त्याचा फायदा होऊ शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतरचा जो काय <clears throat> दुसरा आहे, त्याच्यानंतर आहे संगणक. बघा कॉम्प्युटर. आता मागच्या वर्षी जे काही ह्या पॅटर्न फक्त मागची एकच एक्झाम झाली. संगणकावरचे जे प्रश्न विचारतात ते सगळे प्रश्न करंट अफेअर्स रिलेटेड असतात, म्हणजे चालू घडामोडी. नरेंद्र मोदींनी एखादं नवीन ऍप लॉन्च केलं, कुठलं ऍप लॉन्च केलं त्या ऍपवर एखादा प्रश्न, उमंग ऍप, दिल्ली पोलीस उमंग ऍप विषयी काय ते कसे त्याच्याविषयी प्रश्न, सगळे जे काही संगणकाचे प्रश्न आहे मॅक्झिमम करंट अफेअर्स रिलेटेड विचारले. म्हणजे हा एक आपण त्याला संगणक कम चालू घडामोडी याच्यात क्लब करू शकतो. चालू घडामोडीमधला जो काही संगणकाचा पार्ट आहे त्याच्यावरचे प्रश्न आपण करू शकतो. याच्या उलट आणखी जर कुणाला पाहिजे असेल तर मीडिया एशिया लॅब नावाची जी साईट आहे त्या साईटवर व्हिजिट करा, त्या साईटवर पण आपल्याला बऱ्याचशा गोष्टी कळू शकतात. त्याच्यानंतर राहिला दुसरा पार्ट आरटीआय आणि आरटीएस, हे जे दोन ऍक्ट आहेत, शक्यतो याचे बेअर ऍक्ट डाउनलोड करा, म्हणजे जे काही ओरिजिनल ऍक्ट आहे ते डाउनलोड करा, किंवा मार्केटमध्ये जे अवेलेबल आहे यशदाचं एक पुस्तक आहे आरटीआय साठी, किंवा एनबीटीचं एक पुस्तक आहे बघा, नॅशनल बुक ट्रस्ट एनबीटी, एकदम छोटं पुस्तक आहे एनबीटीचं, त्यात त्यांनी प्रश्न उत्तरांच्या माध्यमातून दिलेलं आहे. What is R T I act, who can file R T I, what is the charges for applying R T I, असे छोटे छोटे प्रश्नच्या स्वरूपात त्यांनी दिलेलं आहे एनबीटीचं, किंवा मग जे काही यशदाचं आहे ते. त्यानंतर आरटीएस हा पण ऍक्ट आपल्याला असंच करावा लागेल, जे काही मार्केटमध्ये अवेलेबल आहे किंवा डायरेक्टली डाउनलोड करा. त्याच्यानंतर महत्वाचा पार्ट जो आपण आहे त्याच्याकडे येऊया. आरटीएसचं एक ज्ञानदीपचं एक पब्लिकेशन आहे किंवा डायरेक्ट ऍक्ट पण डाउनलोड करू शकता. त्याच्यानंतर महत्वाचा आहे आपला महाराष्ट्राचा भूगोल, की महाराष्ट्राचा भूगोल तीनही परीक्षांसाठी कॉमन आहे, हा दहा मार्कांसाठी आहे. हा असा विषय आहे एकदा जर आपण चांगला करून ठेवला तर आपल्याला कुठल्याही परीक्षेला उपयोगात येतो. म्हणजे राज्यसेवा असेल किंवा कंबाईन असेल किंवा ती टॅक्स असिस्टंटची कुठली परत ग्रुप सी ची परीक्षा पोस्ट असेल, कुठल्याही परीक्षेत उपयोगात येतो. त्यासाठी एक बेस्ट पुस्तक आहे ते म्हणजे दीपस्तंभ किंवा सौदी, या दोनपैकी कुठलंही पुस्तक वापरू शकतो. अगेन एक महत्वाची गोष्ट ही आहे की कुठल्याही विषयाचा अभ्यास करत असताना आतापर्यंत विचारलेले त्यावरचे प्रश्न आणि या प्रश्नांनुसार पुढच्या वेळेस विचारले जाऊ शकणारे प्रश्न या गोष्टींचा विचार करूनच ते पुस्तक वाचावं, सरसकट पुस्तक वाचू नये. हा कुठल्याही परीक्षेचा अभ्यास कसा करावा या व्हिडिओमध्ये याच्याविषयी मी थोडंसं स्ट्रेस करेन की अभ्यास कसा केला पाहिजे, बरोबर आहे. त्याच्यानंतरचा जो आहे महाराष्ट्राचा इतिहास. आता महाराष्ट्राचा इतिहास जो आहे तो फक्त दहा मार्कांसाठी आहे. याच्यामध्ये एक गोष्ट बघा, महाराष्ट्राच्या इतिहासासाठी खूप जास्त वेळ देऊ नका, म्हणजे दोनशे पैकी दहा मार्क ते किती पर्सेंट झाले, पाच पर्सेंट. पाच पर्सेंट फक्त वेळ आपण हा महाराष्ट्राच्या इतिहासाला दिला पाहिजे. त्यासाठी कुठला वापरू शकता तुम्ही, गाठाळ वापरू शकता किंवा कठार कठारेचं कुठले पुस्तक वापरू शकता. मात्र याच्यामध्ये अननेसेसरी जास्त वेळ घालू नका. एखाद्या मुलानं गाठाळचा किंवा कठारेचा खूप जास्त अभ्यास केला तर त्याला ह्या दहा पैकी किती पडतील, समजा आठ पडतील किंवा नऊ पडतील, आणि एखाद्याने ॲव्हरेज अभ्यास केला त्याला किती पडतील? पाच पडत पडतील. पण जास्त अभ्यास करणाऱ्या मुलाला कमीत कमी पंधरा ते वीस दिवस द्यावे लागतील आणि ॲव्हरेज करणाऱ्याला पाच दिवस, बरोबर आहे. त्यामुळे कॉस्ट बेनिफिट अनालिसिस बघा की कुठल्या विषयावर आतापर्यंत किती प्रश्न विचारले आणि त्याच्यावर शाश्वती किती आहे की हे प्रश्न येऊ शकतात, बरोबर आहे. त्यानंतर पुढचा जो आहे पॉलिटी. आता पॉलिटीमध्ये मात्र एक फार महत्वाची गोष्ट आहे बघा, पॉलिटीचा जर तुम्ही एस टी I साठी करत असाल तर फक्त दहा मार्कासाठी आणि जर असिस्टंटसाठी करत असाल तर पंचावन्न मार्कांसाठी. मग जे लोक असिस्टंटसाठी पॉलिटी करत आहेत त्या लोकांनी लक्ष्मीकांत किंवा कोळंबे सरांचं पुस्तक जे आहे ते खूप चांगलं केलं पाहिजे, बरोबर आहे. कारण लक्ष्मीकांतला पर्याय नाही, लक्ष्मीकांत is the best, त्यात सगळं डिटेलमध्ये कव्हर केलं जाणार आहे. जर तुम्ही एस असिस्टंटची तयारी करत असाल तर पॉलिटी. आणि याच्या व्यतिरिक्त एक पंचायत राजचं पुस्तक आहे, किशोर लवटे सरांचं आहे, त्याचं लेटेस्ट एडिशन घ्या, कारण त्यात अमेंड केलेली आहे. मागचा आता जो सरपंचाचा प्रश्न विचारला होता राज्यसेवेला तो अमेंडमेंट केलेला प्रश्न विचारला होता, त्यामुळे लेटेस्ट एडिशन घ्या त्याची पण. किंवा पुस्तक नवीन नसतं घ्यायचं तर जुन्या पुस्तकात जे काय ऍड झालंय नवीन तर ते नवीन फक्त लिहून काढा किंवा त्याच्या नोट्स काढा, राईट. त्याच्यानंतर जो आहे इकॉनॉमिक्स. इकॉनॉमिक्स हा अगेन बघा एस टी I साठी पंचावन्न मार्काला आहे, असिस्टंटसाठी दहा मार्काला आहे. हा, जे लोक पॉलिटी एस टी I साठी करतायत त्यांनी फक्त कोळंबे सरांचं पुस्तक जरी वापरलं तरी सफिशियंट आहे, लक्ष्मीकांत वापरायची काही आवश्यकता नाही. तसंच इकॉनॉमिक्स मध्ये पण असिस्टंटची तयारी करताना दहा मार्कासाठी त्यासाठी कोळंबे सरांचं पुस्तक जे काही रेग्युलर तेवढं वाचलं तरी चालतं. मात्र जर तुम्ही एस टी I साठी इकॉनॉमिक्स वापरत असाल तर तुम्हाला दीपस्तंभ part one part two plus Kolambe सरांचं पुस्तक करायचंय. पुन्हा तेच हे पुस्तक करत असताना सिलेबस आधी डोळ्यासमोर ठेवायचा जो काय आयोगाने दिलाय आणि त्या सिलेबसच्या टॉपिक नुसारच आपण तो अभ्यास करायचा, बरोबर आहे. याच्यामध्ये परत असं व्हायला नको की सिलेबसमध्ये वेगळं दिलं ना आपण सगळंच वाचत बसलोय. फॉर एक्झाम्पल साधारणतः काय टॉपिक दिले त्यांनी, सार्वजनिक वित्त व्यवस्था, आंतरराष्ट्रीय व्यापार, भांडवल चळवळ, आर्थिक सुधारणा व कायदे, हे जे टॉपिक आहेत याच टॉपिकचा विचार करून आपण ते सोडवायचे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं आता शेवटी जे आहे ते कायदे. पी एस I साठी कायदे कसे करायचे, कुठून करायचे. मला जे काय पर्सनली वाटतं ना, ज्या लोकांना खरंच चांगले मार्क पाडायचे आणि खूप कॉन्फिडेंटली करायचे ना, वेळ भरपूर आहे, त्यांनी सरळ बेअर ऍक्ट ज्याला म्हणतो आपण की जे ओरिजिनल ऍक्ट आहे ते साईटवर जाऊन डाउनलोड करणे आणि त्याचा अभ्यास करणे. ज्या लोकांना हे जमत नाही त्यांनी मग मार्केटमध्ये जे काही पुस्तकं आहेत, फॉर एक्झाम्पल चांदेंचं एक पुस्तक आहे बा मुकुंद पब्लिकेशनचं, ते एक रेफरन्स बुक म्हणून तुम्ही वापरू शकता, किंवा किशोर लवटे सरांचं एक पुस्तक आहे, ज्ञानेश्वर पाटलांचं एक पुस्तक आहे, यातलं कुठलंही तुम्ही वापरू शकता. पण मी सजेस्ट करेल की तुम्ही बेअर ऍक्ट बघायला पाहिजे, कारण काय करते एमपीएससी खूप डेप्थमध्ये चाललेलं आहे, वर्षानुवर्ष त्याची डिफिकल्टी वाढत चाललेली आहे. जर एखादा ऍक्ट किंवा एखादं प्रोव्हिजन जर त्या पुस्तकात दिलेलं नसेल आणि त्याच्यावर जर प्रश्न विचारला तर तो आपला टॅकल होणार नाही, कारण हे करायला आपल्याकडे आता सफिशियंट वेळ आहे, बरोबर आहे. तर हे साधारणतः या गोष्टी आहेत. दुसरी गोष्ट आणखी अभ्यास करताना जी की मी आधी सांगितली तीच की प्रत्येक वेळेला एखादा टॉपिक आपण अभ्यास करतोय. फॉर एक्झाम्पल महाराष्ट्राच्या भूगोलमध्ये आपण महाराष्ट्राची प्राकृतिक रचना हा टॉपिक बघतोय, मग महाराष्ट्राची प्राकृतिक रचनेवर आतापर्यंत विचारलेले प्रश्न आणि यापुढे विचारले जाऊ शकणारे प्रश्न या दोघांच्या अनुसरून मला कुठलं पुस्तक वाचलं पाहिजे किंवा त्या पुस्तकातले कुठले टॉपिक वाचले पाहिजे हे आधी डिसाईड करा, बरोबर आहे. आणि ते डिसाईड केल्यानंतरच ते पुस्तक वाचायला सुरुवात करा, राईट. त्यामुळे सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आणि syllabus it should be below the pillow, म्हणजे ते आपल्या उशिरा ठेवलं पाहिजे कधी का, कारण याच गोष्टी ज्या आहेत त्या ऑथेंटिक आहेत, त्या आयोगाकडून आलेल्या आहेत. बाकी सगळ्या गोष्टी काय आहेत, मी जे काय सांगतो किंवा कोणी सांगतंय ते काय मनाचे श्लोक आहेत. म्हणजे काय की ज्या लोकांना जसं वाटतं ते लोक इंटरप्रिट करत असतात. ऑथेंटिक गोष्टी दोनच आहेत, त्या स्वतः अनालाइज करा, स्वतः समजून घ्या आणि मग त्याचा अभ्यास करा, राईट. हा, तर नेक्स्ट जो आहे, बऱ्याच लोकांनी जे वनसेवा पूर्व परीक्षेसाठी डिमांड केली व्हिडिओची, तर तो व्हिडिओ बनवणं चालू आहे. आपल्याला एक अधिकारी लाभलेले आहेत, ते ए सी एफ आहेत, म्हणजे क्लास वन जे आहे वनसेवेमधले आहेत, तर त्यामध्ये ऑलरेडी ते सिलेक्टेड आहेत आणि ते त्याविषयी व्हिडिओ बनवत आहेत. त्याच्यानंतर कोणत्याही परीक्षेचा अभ्यास कसा करावा याचा व्हिडिओ मी स्वतःच बनवत आहे, तो पण लवकर टाकतो. काही काही व्हिडिओ बनवायला उशीर होतो, त्याबद्दल मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो. पण त्याचं कारण असं आहे की तुमच्यासारखी मी पण युपीएससीची तयारी करतोय, त्यामुळे मलाही थोडा वेळेचा कंटेक्स्ट कन्स्टंट आहेच आहे. त्यानंतर आणखी एक गोष्ट आहे की ज्या लोकांना पी एस आयची परीक्षेची तयारी करायची आहे तर त्या तयारी करताना टेस्ट सिरीज लावलीच पाहिजे आणि त्याचसाठी ज्या मुलांनी डिमांड केली त्यांच्या विनंतीवरून आपण पी एस आयची टेस्ट सिरीज लवकरच लॉन्च करत आहोत. बरेच मुलांचा थोडासा अभ्यास होऊ द्यावा आणि नंतर लॉन्च करावा असं मुलांची डिमांड होती, म्हणून एक पुढच्या आठवड्यात किंवा कधीतरी आपण ती पी एस I मेन्सची लॉन्च करत आहोत. तर आता उन्हाळा चालू आहे, तयारी पण चांगली चालू आहे, चांगली तयारी चालू ठेवा, पाणी भरपूर प्या, उन्हात जास्त अननेसेसरी फिरू नका आणि रनिंग करताना वगैरे पण डिहायड्रेट होणार नाही याची काळजी घ्या. लिक्विड डाएट भरपूर वाढवा आणि अभ्यास करत राहा. Thank you very much. God bless you.